नमस्कार मित्रांनो, मी शुभम क्षीरसागर आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vlogger boy S के. आता मित्रांनो, आम आज आम्ही अशा ठिकाणी जाणार आहोत ज्या ठिकाणी जाण्याची सर्वांचीच इच्छा असते. ते ठिकाण म्हणजे गोवा. आणि गोव्याला जाताना बऱ्याच ठिकाणी थांबणार आहोत आम्ही, पण ते कोणते कोणते ठिकाण आहेत ते तर तुम्हाला बघायचं असेल तर ते या लॉगमध्ये दिसन. तर तुम्ही हा लॉग शा शेवटपर्यंत बघा, हा लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल अशी मी आशा करतो. तर चला आपण लॉग स्टार्ट करूया. मित्रांनो, आता आम्ही इथं गाडीची वाट बघत बसलेलो आहे. बघू आता गाडी कधी येते. हे बघा, तु तुम्हाला दिस तुम्हाला दाखवतो, सगळे मित्र परिवार इथे येऊन उभं आहे. सध्या सगळे गाडीची वाट बघतात. हे आताच आलाय. <laughs> सध्या मित्रांनो आम्ही व- गाडीची वाट बघत होतो, पण गोव्याच्या एक्साइटमेंटमुळे सध्या दोन तीन वस्तू घरी राहिल्यात. मी परत चाललोय <laughs> वस्तू आणायला. ये थोड्याच वेळात गाडी पण येईल, मग आम्ही गोव्याचा प्रवास चालू करत आहोत. तुम्हाला गाव गोव्याची पूर्ण एन्जॉयमेंट या लॉगवर दिली जाईल. तुम्ही फक्त हा लॉग शेवटपर्यंत बघा.
गाडीची वाट बघून बोर झाल्यावरती क्रिकेट खेळताना spinner, dead ball, bowled, batsman change.
Final गाडी आलेली आहे. आता आम्ही गाडीचं गाडीची पूजा करतो आणि निघतो. काय बोल गण्या, बॅगा बसत्यान का?
मित्रांनो, आता आम्ही गाडीची पूजा करून निघत आहोत. पड, थांब थांब. मोरया. मित्रांनो, इथे आता आम्ही डिझेल भरायला थांबलेलो आहे. हे आमचे अध्यक्ष.
काय बोलू आता मी, सांग बरं.
<laughs> काहीतरी बोल.
अरे बोल, डप्पळ बोल, काय बोलायचंय का तुला? कुठे चाललाय सांग.
हा, ए, चला रे,
ए झाले की तुमची गाडी फुल झाली असेल ना तर तुम्ही जाऊन द्या, आम्ही येतो मागून.
या या मागून या.
कधी करोगी मला घ्या.
<laughs>
किती गोड कुत्रा आहे, मला खूप आवडलं. मी मला याला घरी घेऊन जाणार.
दे ना तू हाताने घाल ना.
गाडी मागे
लिपस्टिक आवडतो आहे.
मित्रांनो, रात्रीचे आताचे पहाटेचे साडेचार वाजलेले आहेत आणि आता आम्ही आई हो आता ना पहिला कामाला आता हे.
तर आम्ही इथं चहा प्यायला थांबलो होतो. चहा पिल्यानंतर गाडीत बसल्यानंतर थोड्याच वेळात आम्ही निघायला सुरुवात करणार आहोत.
गाडी पुढे आली नाही, दिसत नाही. मागे क्लच दाबून घेतली पुढे.
आणि थोड्याच वेळात इथं घाट घाटाचा प्रारंभ चालू होणार आहे.
मागून गेली का? नाही नाही, ढकलली घेतली पुढे घेतली.
आम्ही ढकलून पुढे घेतली, मग त्याला साईड घेऊन गेला.
तर मित्रांनो,
झालं का बरं?
त्याला अगोदरच कळाय पाहिजे ना बाबा, आपल्याला गाडी लगेच काढायची, मागच ठेवायची.
एन्जॉयमेंट करा, गोव्याला या आणि
मराठीच बोल आपली,
चालूच ठेवली ती गाडी.
मराठी बोल.
सगळे आपला मन भरून एन्जॉयमेंट करा.
मित्रांनो, सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. आता आम्ही उंडाळे या गावात स्टेसाठी थोडा नाश्ता बिष्टा करण्यासाठी थांबलेलो आहे.
होय, लय गार वाजतंय आम इथे.
गार तर जास्तच आहे,
उन्हाळ्यामध्ये लय गार वाजतंय.
ऊसामुळे गार आहे.
ऊसामुळे गार वाटतंय भाऊ. होय भाऊ.
<laughs>
हे आमचे ह्यासे हे आमचे लोक,
एवढ्या पा पाटा पाटा शाळा चालू झाल्या.
काही स्कूल लवकरच असते.
हे आमचे लोक,
अरे आता किती वाजले? साडेसहा वाजले, पावणे सात.
हे आमचे कोळी राजा, हे कोळी राजा पप्पू आजच्या इथे.
बाबा आपलं तेवढं डिलीट करा.
नाही हो भाऊ, डिलीट नको करू भाऊ, ते मला टाक व्हिडिओ, मला घरी तो व्हिडिओ मला टाक पप्पू.
ते नको, ते नाही काढायचं, ते कायला काढायचं? गाडी गेली त्यावर.
फायरिंग हो का गाडीची एम टी. मित्रांनो, आता आम्ही येवती या ठिकाणी आलेलो आहे. इथे पण एक गणेश देवाचे म्हणजे गणपती बाप्पाचे मंदिर आहे. हे बघा किती सुंदर मंदिर आहे.
तुझ्या घातले पावात ओढले का मग?
म्हणूनच पाव घेतले होते तिथं मंडळाने घेतले, म्हणलं पाव लागतील, भजी म्हणल्यावर लय करायला लागते, म्हणलं पाव म्हणल्यावर जरा हे होईल.
चांगले मोठे पाव आहेत.
हम्म.
एका पावामध्ये दोन वडे होते.
घे घे खा थोडस.
खा गाणे खा.
अजून का नको का गाण्या?
काय म्हणते
अजून मला हा.
चला राहिले नाही, चला पटकन.
मस्त नाश्ता झाला इथं.
आता मस्त पावर आलेली चांगली दाबात.
आणि सगळे या प्रकारे आता बसमध्ये चाललेले आहेत.
आजचे अन्नदाते तेजस दादा देसाई
बोला ना काहीतरी. तेजस
अन्नदाते लय मोठं.
तेजस यांच्या हॉटेलला भेट दिली आज म्हण ना.
यांच्या तेजस देसाई यांच्या हॉटेलला आम्ही आज भेट दिलेली आहे.
भेट दिली.
उत्कृष्ट असा नाश्ता झालाय.
आणि ते समोर दिसत आहे ते यशवंत काय काय पण त्याचं नाव काय पुढे सोनावळे.
यशवंत सोनावळे.
ते आताच
कुत्र कुत्र
हा, मी कुत्रा आणि माझं पिल्लू. सांगते नेटवर्क
अरे रेंजच नाही इथं,
ते मध्ये बोबे घे.
या गावात रेंजच नाहीये.
नाही ते नाही नाही जीवल आहे.
तुला आहे रेंज चिंगम? अरे पाकिट नाहीच होणार, पाय पडू का असं म्हण.
हे बघा
आण नाही आणू लाग.
मित्रांनो, आत्ताच आमचा नाश्ता झालेला आहे. इथं आम्ही येवती या ठिकाणी एक नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. हे बघा किती सुंदर मंदिर आहे इथं, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. हे आमचे मित्र अनिरुद्ध डफळ. हा मस्त पोट भरत नाश्ता झाला आता. आता टेन्शन नाही दुपारपर्यंत.
भजी, पाव, वडे, चहा, नाश्ता सुपर झाला आपला. आता टेन्शन नाही, गाडीमध्ये बसला.
आता डायरेक्ट जेवण.
जेवण डायरेक्ट.
अजून इथून किती लांब असेल?
तीन तास लागतील.
व्हिडिओ काढणार
व्हिडिओ काढणार पुढं नाही काय करत रे?
पुढं काय बसलाय तू?
पुढं काय अंडे काय बसतात?
गोव्याच्या दिशेने चाललेलो आहे. काम चालू आहे काय? रस्ता वाढवायचं काम चालू आहे, रोडचं काम चालू आहे. काम चार लेन करायचं काम चालू आहे, चार लेन. मित्रांनो, आता आम्ही स्वामी विवेकानंदांच्या नाणीज मठात चाललेलो आहे. हे बघा, मस्त क्लाय वातावरण. हा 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 हा. हो, कसलं खतरनाक गरुड बघितला?
खूप सुंदर आहे.
गरुड
आता
भारी आहे का?
आज नाणीज घाटात आलो आहोत.
तुझ्या पास बोलतो काय कधी बास आहे कळत नाही त्याला.
नाणीच कवर आता.
बोला.
बाकीकडे सगळं आपण हे पण आपल्याला आपल्याला सगळं पाहिलं म्हणलं.
नाही का सपना आला का नाही तिकडून उचलून धरून?
ते खतरनाक. तो खाली हे चालू आहे, ध्यान चालू आहे. हो, सगळी लोक वाचतात. नाणीज मठ
बाहेर ते मंदिरात
पार्किंग साठी खूप ट्रिपच्या गाड्या दिसतात. चांगला पॉईंट आहे ना एवढ्या गाडीचं म्हणजे.
हा चांगलं.
इष्टी आली, या शाळेची इष्टी आली.
हा खाली केलंय.
लावू लावितो आम्ही, आम्ही पुढे लावितो.
गाईज, सध्या आम्ही गजानन महाराजा मठ वरती आलेलो आहे.
आता सगळी तयारी करतात, शर्ट बिर्ट चेंज करून मग आम्ही खाली जाणार आहे.
जरा सुन सुन जरा ये कैसा हो गया, दिल का हो गया.
दमला भाऊ.
काढा आणि त्या पहिले हो ऑप्शन दादा आम्हाला.
ओय साईडला साईडला साईडला. दादा लय जोरात आलाय.
हा ना, फक्त वर चालला. इकडे आहे का इकडे?
ए इकडे का इकडे खाली.
इथून खाली उतरायचं आपल्याला इथून. आता आलो आम्ही मंदिराचा फ्रंट फ्रंट पाशी आहे.
नरेंद्र महाराजांचा मठ आहे हा. हे बघा किती सुंदर मठ आहे.
नरेंद्र महाराज.
खाली बाथरूम आहे, खालीच जाऊ.
हॅलो, एकदम लय पायथ्या लय भारी आहेत.
भारी रो. कॅमेरा आणा पाय ना आता.
मोठ किती भारी बघ.
ए कॅमेरा आणू का
सोय, बाथरूमची सोय इथे एवढे.
आण ना कॅमेरा.
फोटो काढायला?
काही चार नाही
मरू दे,
तुम्हाला म्हणतोय राहू दे,
नंतर जाऊ दे, नको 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 नको.
कॅमेरा अलाउड नसन खाली आहे का?
आहे ना बाबा.
पण जाऊ दे ना भाऊ. एक म्हणता एक काळ, ते म्हणता माय काळ. इथंच काढू गो कॅमेरा.
इथे आता व्यवस्थित बघून घ्या सगळ्यांनी.
हा ना
ज्याला
भोजनालय.
इकडे आहे का?
कोणाला हे घ्या, कोणाला बाथरूम बिथरूम जायचं असेल ना
अगोदर जेवून घेऊ मग मंदिरात जाऊ.
मग मग याल ना, चला सर्व घेऊन चला.
जाऊन घ्या इथे. कोणाला बळ बळ लागायला पुढे.
सगळेच आहे.
चला मग पहिले जेवण करून घेऊ, पहिले पहिले पोटोबा पहिले पोटोबा करून घेऊ, मग विठोबा.
मित्रांनो पटापटा चला. मित्रांनो हे बघा स्वामी जगद्गुरु रामानंदाचार्य यांचा सभागृह हा. इथे येऊन मन खूप प्रसन्न असं वाटतं ते. हे इथं भोजनालय, इथं फ्रीमध्ये प्रसाद गृह भेटतो, प्रसाद गृह आहे.
वर्ण बाजूला
हे बघा मित्रांनो, हे एक रथ टाईप स्ट्रक्चर आहे याचं, रथ रथ सारखा आहे.
मागच्या साईडचा हे काय सांग
हा पुढून ही बॅक साईड आहे ना. <laughs> याचं वेगळंच चालू आहे कार्तिकचं.
मग ना बरोबर रथ रथ तयार केला त्यांनी, गरुड रथ. चपल्या काढायच्या का इथं? हा एका ठिकाणी काढा.
नाही नाही आपल्या साईडला काढू. बरं चप्पल स्टँड सोडून काढ आपलं, कारण की ना ते पोरं आहे सगळी सगळी एकत्र होती आख्या सापडे.
हे बघा चप्पल स्टँड.
फेकून दिले वरून काढून फेकून डायरेक्ट.
आ
मला त्याच्या चप्पल घालणार होती फिरायला.
मेन म्हणजे ध्यान मंदिरात जायचं.
रात्री लय भारी वाटत असेल ना, लाइटिंग बिटिंग. नाही नाही लाइटिंग बिटिंग.
हा ते बघ ना, स्वामींना भेटायसाठी बघ कसं लॉंग केलं इथं स्वामी बसतात वर.
हो कसं हा का?
ते फोटो आहेत ना.
हा माहिती, मंदिरात असतात ना रविवारचं का कधीतरी असतं.
दररोजच असतात पण सकाळची.
हे का मित्रांनो, मस्त गरुड, गरुडाची मूर्ती, त्याच्यावर आम्ही बसलेले.
आपण थोड्या वेळात भोजन भोजन करायला जाणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी आपण भोजन करून घ्या, नंतर राहिलेले बाकीचे आपण सगळं बघूया. नमस्कार.
बर बर ठीक आहे.
आपणास भोजन
युट्यूबला पाडणार ना?
हा
तरी सर्वांनी कृपया करून
भाऊ तेवढं
संध्याकाळचं नियोजन सांगा ना तेवढं काय.
संध्याकाळीला इथून गणपती पुणे करायचं, त्याच्यानंतर कुठं बसायचं मग आपल्याला?
आपणास भोजनाला भोजनास विलंब होत आहे.
बंद कर बंद कर बंद कर.
भूक लागल्यावर बोलणे चेंज झालं.
हॅलो, दर्शन मस्त झालं.
त्याला राहणार नव्हता बाहेर कधी, ते लाईन थांबाय पाहिजे.
तेव्हा आला आपल्या माग माग.
खाली काय पाणी
ते बरोबर. नाही नाही गाडी चालली.
गाडी रोड आहे, रोड रोड आहे.
ओके, हे एस टी आता आलेली सर चालली.
बोल ना काय तरी तुझं विचार करून.
बोल.
शक्यतो जेवढं जास्तीत जास्त असाल तेवढं तुमचं असं मन एकदम विलंबित होऊन जाईल.
आपण प्रत्येकाने खाली काही ध्यान
हा ध्यान गृह,
ध्यान करू, तिथं पाच दहा मिनिटं बसावी. ते काही हिशोब नाही चालत. आम्ही काय ते बोलत आहे
जेणेकरून तुमचं मन प्रसन्न होऊन जाईल.
आणि आपण समोर
तुम्हाला आम्ही दाखवतोय की पुढे बघा समोर मोफत सोय आहे.
समोर मोफत जेवणाची सोय आहे.
आता बॅक कॅमेरा करा.
आता
एवढ्या प्रकारे गर्दी जमली, हे सगळे मोफत जेवणासाठी आहे.
ते दुपारी साडेबारा नंतर
साडेबारा वाजत आले दादा. आपले पण लागले ना दोघ लाईनीला.
महाप्रसादाचा लाभ साडेबाराच्या नंतर भेटतो इथं.
मोफत
काही कार्यकर्ते उभे आहेत.
मोफत
आणि इथं एवढ्या पोरी आहे की तिथं
महाप्रसाद सेवा.
नाही नाही जेवण झालं. काय काय होतं जेवायला?
हो, वरण भात, वांग्याची भाजी मिक्स, बटाटा मिक्स अँड चपाती. खूप मस्त जेवण होतं, खूप छान जेवण होतं.
वर बघून बोल ना.
अं, जेवणात मला खूप आनंद आला. महाप्रसाद होता आणि इथं ज्याला महाप्रसाद द्यायचा असेल तो देऊ शकतो त्याच्या मन मनाने. खूप असं भारी जेवण झालेलं आहे. तर प्र पुढच्या प्रवासाला आम्ही निघतोय. जय माऊली.
एकदा तुम्ही पण येऊन इथे भेट द्या, खूप मन प्रसन्न होतं इथं येऊन. आणि भोजनाची पण उत्तम अशी सोय आहे, मोफत अन्नदान इथं, जेवण पण उत्कृष्ट दराचे भेटते.
फोटो दाखव त्यांनी अन्नदान.
आता आमचं पोट मित्रांनो आमचे
आम्ही इथं खूप अशा छान और स्वादिष्ट जेवणाचा लाभ घेतला आहे. अतिशय खूप भारी असं जेवण.
आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही थेट गणपतीपुळ्याला निघणार आहे.
गाईज, आपण चाललोय आता बीचवर.
हा, नियोजन सांग
This is
Dnyaneshwar, Yashwant, Kishore,
सगळं,
shirt pant T shirt.
Chetan, सदार, कार्तिक, मयूर,
चप्पल चप्पल घालावी असं.
इथं आल्यानंतर खूप गरमतं बाबा.
इकडचे वेगळीच आहेत.
कुठं कुठं कसं कसं जायचंय.
मी इथलं नाही बाबा, त्याला विचार. ए, याला सांग बाबा काय.
मित्रांनो, आता आम्ही गणपतीपुळ्याला आलेलो आहे. हे बघा, सगळे तयार होऊन चालत बीच मध्ये एन्जॉय करायला. हे बघा मित्रांनो, आम्ही इथं गणपतीपुळे श्री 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 संस्थान श्रीदेव गणपतीपुळे येथे आम्ही आता आलेलो आहे. ए इकडं खाली इकडं बीच आहे. हे बघा, हे गणपतीपुळेचं क्षेत्र. सगळे आले दर्शनाला.
वरून कोण
हो, इथपर्यंत हे आले बीचची माती.
आपण दोन वेळा आंघोळ करून जाऊ. एक वेळा बीचला करू, एक वेळा पर्सनली करू.
एक वेळा इकडे करू.
हा सचिन पिळगाव इथं पळत होता त्या पिक्चर मध्ये. ए सचिन पिळगावकर ह्याच बीचवर पळत होता ना?
हा याच.
नवरा माझा नवसाचा उघडा मंदिरापर्यंत पळत गेलता.
हा उघडा ना. नागडी.
हे बघा मित्रांनो, लांब लांबपर्यंत नुसतं समुद्राचं पाणीच पाणी आहे. आणि आम्ही आत्ता गणपतीपुळ्याच्या बीचवर आहोत. हे बघा क्राऊड किती आहे इथं बीचवर, लांब लांबपर्यंत समुद्रच समुद्र आहे. हे बघा राय, हे बघा बनाना राईड, सगळ्या राईडच राईड आहे तिथं. चार्जेस घेऊन इथं राईड करून घेतली जाते. सगळे एक्साइटेड आता पाण्यात जाण्यासाठी. हे आमचे समाभाऊ फोटोशूट मध्ये बिझी आहेत.
हॅलो.
हा का? हा आहे गणपतीपुळ्याचा बीच. मित्रांनो आता आम्ही बीचवर फुल एन्जॉय केला, झालो कपडे वगैरे चेंज करून आता दर्शनाला चाललेलो आहे.
दिवसभर एक संध्याकाळी, हा संध्याकाळी फुल, संध्याकाळी फुल नाचायचं. तो ज्याला यायचं या तो करताना नाही का ना- नाचायला.
हा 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 जरा यायचं त्यांनी बघू तिथे गेलो कसं आहे आधी वातावरण, हावभाव बघू तिथले.
तू येणार आहे ना? गर्दी गर्दीनुसार आता जाऊ आपण उद्याकडे.
हा गर्दीनुसार.
ते जे आहे तू ये मी आहे.
हा
कुठं नाही येत रे माणूस, एवढं लांब यायचं ना तुझा, एवढं लांब यायचं आणि काय गोष्टी सोडून त्याचं मग ती फायदा काय त्या ठिकाणचा?
बरं, सारखं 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 नाही जाणं होत.
लांब एवढं लांब एवढं लांब खर्च करून यायचं गोव्याला, आणि आपण जर ते सोडून निघून यायचं बोंबलत, मग काय फायदा?
हा ना, सारखं सारखं जाणं नाही होत तिथं.
डायला बरं ना मग.
मित्रांनो हे बघा आम्ही आता मंदिरात एंटर करत आहोत. ही लाईन आणि हे गणपतीपुळे देवस्थानचं प्रवेशद्वार आणि हे उंदीर मामा आणि या गणपतीला नवसाचा गणपती असे म्हणतात. हेच ते देऊळ आहे जे ते ग नवरा माझा नवसाचा हा मी पिक्चर शूट झालता. आणि हे बघा गणपतीच, हे गणपती, गणपती बाप्पा मोरया. नुसतं दिसलं पाहिजे पण बोलत तर काय नाही. हम जा रे बाय नाही. हे बघा किती सुंदर मंदिर आहे, पाण्याची सोय इथं.
उद्या इथं लय भरपूर गर्दी राहणार. उद्या संकट चतुर्थी आहे ना, त्यासाठी उद्या इथं बारीमध्ये नंबर लावा लागल. त्यासाठी आज आम्ही दर्शन करायला आलोय.
आज गर्दी कमी आहे, चांगल्या योगावर आलोय आपण.
या गणपतीला नवसाचा गणपती म्हणून पण ओळखलं जातं.
म्हणजे ते इथं मानलेली इच्छा आहे ना.
हे बघा, हे आहे गणपतीपुळ्याचं मंदिर आणि हा खाली बीच. आणि आमचं खूप शांतपणे असं मोकळ्या मनाने दर्शन झालेलं आहे. खूप भारी वाटते शांतपणे दर्शन. हे बघा गर्दी तुम्ही बघत असाल. हे गणपती बाप्पाचं मंदिर गणपतीपुळे, मस्त मंदिर आहे. आता सध्या सनसेटचं वातावरण आहे. सनसेट आहे ना? हे बघा सूर्य कसा खाली चाललाय, याला म्हणतात सनसेट. हे दृश्य क्वचितच बघायला मिळतं. मित्रांनो, आता आम्ही इथं जेवण्यासाठी थांबलेलो आहे. इथं प हॉटेल अथर्व म्हणून एक हॉटेल आहे. आम्ही तिथं आता जेवण्यासाठी थांबलेलो आहे. तर नमस्कार मित्रांनो, आजचा दिव दिवस आहे ना खूप एन्जॉयमेंट गे मध्ये गेलेला आहे. अजून तीन दिवस बाकी आहेत. तीन दिवस पूर्ण चार दिवसाची ट्रिप आहे. इथून आता आम्ही मालवण मालवणमध्ये मुक्कामाचं बघू आता. आणि मग माल उद्या आता पूर्ण दिवस कोकणामध्ये काढायचा, त्याच्यानंतर बघू गोव्याचं प्लॅनिंग, कळवतो तुम्हाला तसं. गाईज, आमचं जेवण झालेलं आहे, आता आम्ही निघत आहे. रात्रीचे साडे पावणे अकरा झालेले आहेत. पोटभर जेवण करून आता स्टेजचं काम करायला चाललो आहे. तर आता मुक्काम करायचा.
जंजिऱ्याला कोणी जाऊ नका, तुम्हीही जाऊ नका आणि तुमच्या कोणालाही तिथे जाऊन देऊ नका. तिथे बघण्यासारखं असं काही नाही आहे. तो किल्ला फक्त पाण्यात आहे म्हणून बघायला जातात लोक तिथं. तिथं तिकीट आहे ऐंशी रुपये, जाणं येणं ऐंशी ऐंशी रुपये. आणि तिथं आतमध्ये बघायला असं काहीच नाही.
राहायला रूम काय भेटत नाही. हे बघा गणपती विसर्जन क्षेत्र, इथं गणपती बघ ना कसलं सामसूम रस्ता आहे.
हॉरर एरिया कसला खतरनाक दिसतोय. हॉरर प्रँक कसला खत खतरनाक होईल इथं. फायनली आम्हाला इथं मालवणमध्ये रूम भेटलेले आहेत. खूप अथक प्रश प्रयत्नानंतर रूम भेटल्या. आता बघू रूम. आता आम्ही विश्रांती करतो. Good night friends. चला गुड नाईट, झोपा.